मामा, गाव कुठले?
कुच्ची.
कुच्ची.
हां.
आणि नाव काय याचं?
शंकर.
शंकर. आज कुठल्या गटात पळणार आहे?
बगटा.
बघ गटाला. परवा पण कुठल्या मैदानाला पळलं?
हिंगणगाव.
हिंगणगावला. आज ह्याला पैऱ्याला घोडा आहे.
हां.
गाडीवान कोण आहे आज?
धनाजी लोखंडे.
धनाजी लोखंडे.
हां.
बैलाच्या गटात हे रेडा सुटणार, हे कसं काय?
ते आता काय त्यांची सोडून दिलं तर बघायचं, त्याला काय.
बरं, याचे मालक तुम्ही आहे?
हो.
हे कुठला घरचा आहे का कुठला आहे?
घरचा आहे, घरचा.
घरचा आहे. आतापर्यंत आता वयाला काय आहे?
आता वयाला तरी बी काय बघितलं नाही तसं, म्हणजे तरी बी 7-8 वर्षाचा असं, 5-7 वर्ष.
इथं हे पळवायची कल्पना कशी काय सुचली काय?
ती जरा बैलासनी मारायला लागलं हो घरच्या, त्यामुळं म्हणून म्हणलं बघू पळते का, त्यातच पळायला लागले.
बर, म्हणून हां हां पळायला लागेल. ठीक आहे, चालते. शुभेच्छा तुम्हाला मामा. राजदादा पाटील भिल्लवडी यांचा ब्रेकफेल पाहिजे आणि आप्पादादा गाडगीळ यांचा RX पाहिजे. गाडी जनरल गटात सुटणार आहे. गाडीवान आहेत अमरदादा शिंदे, दानोळी गॅस्को. शिवाजी आबा मेटकरी सांगोला यांचा आज सांगोला राजा आणि आज पैराला बैल पळणार आहे बाळूदादा हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर पाहिजे. राजदीप नाना थोरात दानोळी यांचा कॅडबरी वशा, जनरलचं नवं वादळ आणि आज पैराला बैल पळणार आहे महिषाजा बाशिंग भवरा, हर्षद बोबनाळे. नामदेव जानकर अकले यांचा सुपरस्टार गुलब्या आणि पैऱ्याला बैल पळणारा महेश बोंद्रे सरकार हरिपूरचा फाकड्या. गाडी गटाला सुटणार. गाडीवान आहेत बंडाभाऊ खिलार. नमस्कार.
नमस्ते.
आज ही गाडी कुठली?
हे आपली स्वतः अरुण माने, रामपूरवाडी.
बरं, घरची गाडी.
हा, घरची जोडणार.
बरं, दोन्ही बैलांची नावं?
हे पाखऱ्या पल्याचा डॉन गजा.
पलीकडला गजा आणि अलीकडला वेग सम्राट पाखऱ्या.
हा, वेग सम्राट पाखऱ्या. हा,
बरं, आज गाडी वर सोडणार का बघायला जनरलला?
वर सोडणार जनरल. हा, जनरल.
बरं, आज गाडीवर कोण आहे?
हे परसोदादा आगळगाव आहेत.
परसो.
हां.
चालेल. प्रकाशदादा देवकते यांची घरची जोडणार तांबडा हरण्या आणि बादल. गाडी जनरलला सुटणार. गाडीवान आहे सागर पाटील लिंगनूर. बंडाबो हसबी हिवरे यांचा भुजार नाग्या आणि संतोषदादा पाटील कळंबा यांचा अलीकडला डेंजर सुंदर्या. गाडी जनरलला सुटणार आहे. गाडी कुठली?
हे तासगाव फाकड्या.
तासगाव पकड्या. बबन अर्जुन पाटील.
हां, अर्जुन पाटील. हां, बघा त्याला महावीर कागल.
ठीक आहे, आज बघायला आणि पैऱ्याला महावीर कागल दिली. चाल, गाडीवर कोण आहे? आणि संजय.
संजय.
चाल, महावीर कागल यांची गाडी बगटाला सुटणार आहे. आणि पैऱ्याला बैल आहे तासगावचा.
हा नमस्कार.
नमस्कार.
गाडी कुठली?
संदीप पाटील कोल्हापूर आणि अक्षय डुबल.
बरं, आज वशा आणि डुबल त्यांचं पडणार सोन्या.
हां, डुबल. कोण?
कुठल्या गाडात सुटणार?
दुसऱ्या चौशात.
दुसऱ्या चौशाला सुटणार. बरं, आणि गाडीवान कोण आहे आज?
तुकाराम हुलगे.
तुकाराम मुलगी कायमचा गाडीवान.
हो, काय सगळं.
चालते. आणि ते पलीकडलं ते
कधी कधी काय माहिती.
ते बघत आलं म्हणा अवधूत डुबल. नाव काय त्याचं? शिवऱ्या. दादा गाडी कुठली?
करगणी.
करगणी. कुणाचं?
बाबर शेठ.
बाबर शेट. हे शिल्या आणि तो पलीकडला त्यांचा घरची सोडणार.
शिल्या. पिंट्या. त्यांचा स्वतः जोड.
तर आज कुठं सोडणार? वर बघायला सुटणार.
बघा.
जनरलला पळते गाडी काय?
हा, जनरल.
आज गाडीवर कोण आहे?
शानूर भाई.
शानूर भाई. अक्षय भाऊ, गाडी कुठली?
ते आपलंच आहे अक्षय पोटवाला आणि ते स्टार वशा.
स्टार वशा. त्याचं नाव काय?
हरण्या.
हरण्या. आणि तो स्टार वशा बघायला.
होय.
आज गाडीवर कोण आहे?
परसो आगळगाव.
परसो.
बघत काय घेत नाही, गाड्या बघून जनरल सोडायचं आहे, नंतर नियोजन.
हां, नियोजन चालू. ठीक आहे.
आई डॉक्टर बेडग गजा आणि अमर ओमाशी बेडग सुंदर्या जनरलला पळणार आहे. गाडीवान बापू कोच सिद्धेवाडी.
सांगा गाडी नाव
सिद्धेवाडी.
पुन्हा कोणाचं आहे?
दादा बलवान स्वतः.
दोन्ही बैल.
दोन्ही बैल.
आणि बैलाची नाव
शिव मोठा हरण्या, छोटा हरण्या.
बघा आला का?
बघटाला.
गाडीवान
बापू खोत.
वाडी आणि हे बैल तिप्पेहळीचा.
बैलाची नावं दोन्ही.
त्याचं नाव नखरे आहे तिप्पेहळीचा, मिरजांचा आहे.
हां हां
तो व्यंकोचवाडी संदीप माने मेजर छब्या.
हां. संदीप माने मेजर सगळ्या. आणि हे कोण मला
छब्या नखऱ्या तिप्पेहळी.
नकऱ्या बघत आला.
बघ
आणि गाडीवान?
गाडीवान.
ठीक आहे, असू दे. सतीशप्पा बिद्रे गाडीवान यांची घरची सुटणार. बावऱ्या आणि राजा गाडी बगटाला सुटणार आहे. गाडीवान सतीशप्पा स्वतः आहेत. हां, मंगसुळी दोन्ही आहे.
मंगसुळे. हां.
नावं काय दोघांची? हां, तो पलीकडला पाहिजे आणि अलीकडला सगळ्या चौशात, दुसऱ्या चौशात. गाडीवान कोण आहे?
गाडी बादशाह.
बाजूजी. कोणाचं?
माझी डॉक्टर जैन शरद वाघमोडे.
शरद वाघमोडे. दोघं दोन्ही घरची.
हा, दोन्ही स्वतः.
नावं काय काय दोघांची?
याचं सोन्या, याचं गजा.
बरं, कुठल्या गटात?
गाडी दुसऱ्या चौशात आहे.
दुसऱ्या चौशात. गाडीवर कोण आहे?
गाडीवरून वशांत दादा वगैरे.
दादा वगैरे. चाल. कोणाचं आहे ते? काय मामा गाडी कुठली?
गाडी बशांची.
वशांची. ती पलीकडलं.
हां.
त्याचं नाव काय?
शंभू.
शंभू. मालकांचं नाव?
मालकांचं गजू पुजारी.
बरं. आणि आज पहिराला बैल येऊ?
श्री वाक्षीवाडी.
वाक्षीवाडी. वाक्षीवाडी पाहिजे.
वाक्षीवाडी.
बरं, मग आज बघा सोडणार का जनरल?
बघा.
बघा. गाडीवर कोण आहे?
गाडीवान तो काय आहे? हो, त्या गाडीवान नाव काय?
अभिविषे चोरूजी.
मंगसुदे.
मंगसुईजी कोणाचं?
हे मंगसुदे माळी, विजय माळी.
हां बर. आणि हे
ते बाल सरकार यड्रावकर.
बाळसरकारी 18. दोघांची नावं काय?
शिवसुंदर्या.
हां.
दादा, यांचं नाव काय? हो दादा, नाव काय बैलाच? सुंदर्या असतो.
सुंदर्याच काय? बघा.
बघा.
अण्णा नमस्कार.
नमस्कार.
गाडी आहे घरची आहे?
घरची स्वतः जडणार.
स्वतः ना. दोघांची नावं?
हे सुपरस्टार सोन्या, ते बुलेट हरण्या घरचा.
बर. आणि तो बुलेट नाही घरचा. बरं, आज गाडी कुठल्या गाडा सोडणार?
बघत.
बघायला. आणि गाडीवर सचिन दादा.
सचिन.
दादा गाडी कुठली?
आरग परसुना आरग.
परसुना आरग दोन्ही हो.
हरण्या.
आणि हो?
गणेश वाघमोडे कुटकुळे.
हां हां, गणेश वाघमोडे कुटकुळे. याचं नाव? बंड्या. बघा त्याला.
बघा त्याला.
गाडीवर कोण आहे?
सागर नोरटे.
दादा गाडी कुठली?
बेळंगी.
बेळंगीची. कुणाचं?
ही गणेश जाधव आणि ती आब्याळवाल्यांना.
अभ्यास व्हायला. दोघांची नावं या?
ती आब्याळ मास्तर आणि गणेश जाधव बेळंगी.
हां. बरं. आणि बैल गाडी कुठल्या गाडा सोडणार?
बघत.
बघा. आणि गाडीवर?
गाडीवर संतुकारात लंगरपेठ.
निंबवडे.
निंबवडे कामत.
कामत कर्ज. आणि ते
हे किडे मिस्त्री पोलीस.
खेडे मिस्त्री पोलीस. बघायला सुटणार.
बघतच.
आणि गाडीवर कोण आहे?
गाडीवान येसोबा हजार.
येसुबा हजारे. कुठली? जाकापूर. कुणाचं? पिंटू पाटील. बैलाच नाव काय? वशा. आणि आज बघायला सुटणार. आणि पहिल्याला बैल कुठला आज? बाजाचा. आणि गाडीवर उमराव गरजेवाडी. दादा गाडी कुठली? लिंगनूरची. कुणाचं? बसवेश्वर रोपड. सर्जा काय हो? तुफान हरणे. बरं, आज बघायला सुटणार. पहिरे अजून यायचं. कुणाचं काय पहिरे? गिरडीची हव्या. आज गाडीवर कोण आहे? सागर नरोटे. आता गाडी कुठली?
ही होन्नूरचं एक आणि महाराजचं एक आहे.
नितीन महाराज त्यांचे. दोन्हींची नावं?
ही कृष्णा आणि ही नाव आहे हनुम्या.
बरं, वर सुटणार जनरलला?
नाही, बघत.
बघायला सुटणार. आणि गाडीवर महाराजच. चालेल. बैल कुठला येऊ?
मानेगावचा.
मानेगावचा.
हां.
बैलाच नाव या?
पैलवान सरजा.
पैलवान सर्जा.
हां.
मालकांचं नाव?
ऋषिकेश बाबर शशिकांत पाटील.
बरं, बघायला सुटतोय.
बघटाला.
बरं, आज पहिल्याला कुठला आहे?
शिवताड नखऱ्या.
युवतट नगऱ्या.
हां.
आणि गाडीवर?
उमराव गर्जे.
उमरावळी. चालेल.
नमस्कार.
ही गाडी कुठली?
गव्हाण सावकर पाहिजे.
सावकर पाहिजे. आणि पहिले आज पहिल्याला कुठे गेली ती?
करंजाचं बटलर.
करंजाचं शेटचं?
नाही नाही, करंजे अरविंद डेअरी.
अरविंद देरीचं आहे. बरं, आज बघायला बरं, आज गाडीवर कोण आहे?
बघा. सचिन कुसगाव.
सचिन कुसगाव. आता बैल बैल कुठला आहे?
बैल पळशीच आहे.
पळशीचा. कुणाचं?
बंडा असते.
बंडाज हिवरे.
हिवरे.
किंग पाहिजे.
किंग पाहिजे.
आज जनरलच ना बघायला?
बघायला.
बघायचं.